seti mazi pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. हवामानात काही बदल होत आहेत आणि त्या बदलांचा परिणाम महाराष्ट्राच्या हवामानावर होणार आहे. एकूणच भारतामध्ये मान्सून मोठ्या प्रमाणात रखडल्यामुळे पुढील मान्सूनची प्रगती थांबली आहे. अनेक राज्यात अजूनही पावसाचा श्रीगणेशा देखील झालेला नाही, परंतु तुलनेत दक्षिण भारतापेक्षा आणि पूर्व भारतापेक्षाही महाराष्ट्रामध्ये समाधानकारक पाऊस झालेला आहे. आपण आपल्या अंदाजामध्ये पूर्व विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण वाढण्याचा अंदाज दिलेला आहे आणि त्या पद्धतीचा पाऊस महाराष्ट्रात सध्या सक्रिय झाला आहे आणि संपूर्ण कोकणातील जिल्ह्यांमध्ये रिमझिम पावसाला सुरुवात झालेली आहे. पूर्व विदर्भात देखील रिमझिम पाऊस पडतोय. या सरींच्या प्रभावात वाढ होण्याची शक्यता आहे. जोपर्यंत महाराष्ट्रात संपूर्णपणे मान्सून दाखल होत नाही तोपर्यंत आपण मान्सून मॅपचा आपल्या हवामानामध्ये समावेश करणार आहोत. पूर्व विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्राचा उत्तरेकडील भाग या ठिकाणी अद्याप मान्सून पोहोचलेला नाही आणि तो आज उद्या पोहोचेल असा आपला अंदाज आहे. आज 20 जूनला पूर्व विदर्भ आणि कोकण असं पावसाळी प्रमाण वाढण्याचा अंदाज आहे. शिवाय महाराष्ट्रात इतरत्रही विरळ स्वरूपामध्ये स्थानिक वातावरण निर्माण होणार आहे. काही ठिकाणी मान्सून सरींचा प्रभाव देखील वाढू शकतो. त्यामुळे महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण हे भाग बदलत राहणार आहे. दोन्ही समुद्रात अद्याप कमी दाब निर्माण न झाल्यामुळे मान्सूनची प्रगती होऊ शकलेली नाही. तरी देखील आपण बघतो की गोव्याच्या दरम्यान एक हलकं कमी दाबाचं क्षेत्र निर्माण होण्याचा अंदाज आहे. याचा परिणाम आपण बघतो की 21 तारखेला विदर्भात जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. कोकणातही मान्सून सरी राहणार आहेत. गोव्याच्या दरम्यान निर्माण होत असलेल्या कमी दाबाचा प्रभाव महाराष्ट्राच्या हवामानावर होणं अपेक्षित आहे. विदर्भात आता सातत्याने पाऊस वाढतोय, कोकणातही पाऊस वाढतोय, इतरत्र मात्र पाऊस थोडा कमी होईल. 23 तारखेपासून हवामानात बदल होईल असा आपण अंदाज व्यक्त केलेला आहे. विदर्भ आणि मराठवाडा असं पावसाचं प्रमाण वाढेल. कोकणातही पाऊस असेल, मात्र पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र या भागात पाऊस कमी होतोय.
24 तारखेला महाराष्ट्रात पुन्हा एकदा GFS मॉडेलने अतिशय चांगल्या पावसाचं वातावरण दाखवलं आहे. यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातच तो पाऊस असेल असं अपेक्षित, थोडं त्याचं प्रमाण पश्चिम महाराष्ट्रात कमी राहील. मात्र आपण 25 तारखेचा अंदाज जर बघितला तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जोरदार ते अतिजोरदार पाऊस राहणार आहे. 26 तारखेला मान्सूननी भरपूर प्रगती केलेली असेल आणि त्यामुळे भारतातील अनेक राज्यांमध्ये मोठे पाऊस होणार आहेत. खास करून कोकणामध्ये 26 तारखेपासून अतिवृष्टीची शक्यता आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरण राहील. मध्य प्रदेश आणि गुजरातमध्ये देखील जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. आज महाराष्ट्रामध्ये पावसाचं प्रमाण वाढण्याचा अंदाज आहे. कोकण, विदर्भ, मराठवाडा असं पावसाळी प्रमाण राहील. महाराष्ट्रात इतरत्रही स्थानिक पावसाची शक्यता आहे. 21 तारखेला देखील विदर्भ, कोकण असं पावसाळी वातावरण राहण्याचा अंदाज आहे. उत्तर महाराष्ट्रातही पावसाची शक्यता 2 दिवसात आहे. जसं अरबी समुद्रातील कमी दाबाचं क्षेत्र विकसित होईल तसं दक्षिण भारत आणि महाराष्ट्र असं पावसाळी प्रमाण वाढायला सुरुवात होईल. 23 तारखेपासून आपण महाराष्ट्रात पावसाचा जोर वाढण्याचा अंदाज दिला आहे आणि तो स्कायमेटने कायम ठेवला आहे. 24 तारखेलाही कोकणात अतिवृष्टीला सुरुवात होईल. महाराष्ट्रात इतर जिल्ह्यातही मान्सून सरींना सुरुवात होते आहे. 25 तारखेपासून पावसाचा जोर अधिक वाढण्याची शक्यता आहे. 26 तारखेला महाराष्ट्रामध्ये तुफान पाऊस सर्वच भागात होण्याची शक्यता आहे. 27 तारखेला आलेल्या अंदाजानुसार महाराष्ट्रात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. हे वातावरण 28लाही असण्याची शक्यता आहे आणि खास करून संपूर्ण भारतात महाराष्ट्रावर हा पाऊस अधिक मेहरबान असणार आहे. तीच परिस्थिती 29 तारखेला देखील कायम राहणार आहे. 30 तारखेला देखील महाराष्ट्राच्या उत्तरेकडील भागात हे वातावरण कायम राहील. कोकणातील जोरही कायम असणार आहे. संपूर्ण भारतामध्ये हे वातावरण पुढे सरकणार आहे. 1 जुलैला म्हणजे जुलैची सुरुवात देखील महाराष्ट्रात मोठ्या पावसाने होण्याची शक्यता आहे. माझ्या सर्व शेतकरी बांधवांना माहिती आहे की आपलं सर्वात आवडतं म्हणजे ECMWF model आहे. या मॉडेलने आज कोकण आणि विदर्भ असं पावसाळी वातावरण तर महाराष्ट्रात इतरत्रही हलक्या सरींची शक्यता दाखवली आहे. 22 तारखेला आपण विदर्भात पावसाचा जोर वाढतोय, कोकणात पावसाचा जोर वाढतोय. 23 तारखेला पावसाचं प्रमाण जे महाराष्ट्रात आहे ते मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ असं पावसाळी प्रमाण वाढणार आहे. मात्र 24 तारखेला संपूर्ण उत्तर महाराष्ट्र, कोकण, मराठवाडा असं पावसाळी प्रमाण वाढणार आहे. या मॉडेलने मात्र 25 तारखेला अरबी समुद्रातील सिस्टम थोडी विरुद्ध दिशेने जाताना दाखवली आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रात पुन्हा एकदा पावसाचा गॅप तयार होण्याची शक्यता दाखवलेली आहे. मात्र 27 तारखेला अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरातील दोन्ही सिस्टमचा मिलाप महाराष्ट्रात होतोय आणि त्यामुळे तुफान पावसाला सुरुवात 27 तारखेपासून महाराष्ट्रात होणार आहे. 28 तारखेला देखील जोरदार पाऊस महाराष्ट्रात असण्याची शक्यता आहे. संपूर्ण भारतात पावसाचं प्रमाण वाढतंय, महाराष्ट्रातही समाधानकारक पाऊस असणार आहे. आपल्याला आता खूप पावसाची गरज नाही आहे. आपल्याला मुबलक अशा प्रकारचा पाऊस या कालावधीमध्ये होऊन जाणार आहे. महाराष्ट्रामध्ये 1002 हेक्टापास्कलचा हवेचा दाब महाराष्ट्राच्या उत्तरेकडून आणि पूर्वेकडून आहे, तर मध्य महाराष्ट्रावर तो 1004 हेक्टापास्कल आहे. सध्या मुंबईच्या आजूबाजूने आणि पालघर ते सुरतपर्यंत मोठं पावसाळी क्षेत्र अरबी समुद्रात आहे आणि त्यामुळे आज दिवसभरामध्ये कोकणात पावसाचं प्रमाण वाढण्याचा अंदाज आहे. पूर्व विदर्भातही पावसाचं प्रमाण वाढेल. महाराष्ट्रात विरळ सरींची शक्यता कायम आहे. कोकण आणि विदर्भ असंच पावसाळी वातावरण आज राहण्याची शक्यता आहे. विदर्भमध्ये पूर्व विदर्भात खास करून पावसाचं प्रमाण वाढतंय. कोकणात पावसाचं प्रमाण पुढील 3 दिवसामध्ये वाढणार आहे. पुढील 5 दिवसामध्ये पश्चिम महाराष्ट्रातील पाऊस कमी होणार आहे. थोडा मध्य महाराष्ट्रातही पावसाची घट होईल, परंतु उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा उत्तर आणि विदर्भात जोरदार पाऊस होईल. कोकणातही जोरदार पाऊस असेल. मात्र पुढील 10 दिवसामध्ये संपूर्ण कोकण, संपूर्ण विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र इथे जोरदार पाऊस असणार आहे आणि गरजेपुरता पाऊस पश्चिम महाराष्ट्रातही असणार आहे. सध्या मुंबईच्या आजूबाजूने पावसाचं मोठं क्षेत्र आहे, त्यामुळे हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस मुंबई किनारपट्टीला आज वाढण्याची शक्यता आहे आणि याचा प्रभाव महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यांमध्येही मान्सून सरींच्या स्वरूपात पडू शकतो. विदर्भामध्ये पावसाचं प्रमाण 21 तारखेला वाढेल. कोकणातला पाऊस थोडा कमी राहण्याची शक्यता आहे. एकूणच सातत्याने विदर्भामध्ये पावसाचं प्रमाण आता वाढताना दिसतंय आणि हलकी चक्राकार स्थिती विदर्भात विकसित होत असल्यामुळे 22 तारखेच्या दरम्यान विदर्भात मोठे पाऊस होऊ शकतात. या दरम्यान कोकण किनारपट्टीला मात्र थोडा पावसाचा प्रभाव कमी होतोय आणि ही जी हलकी चक्राकार स्थिती 22 तारखेला निर्माण होणार आहे ही मराठवाडा आणि विदर्भ असं पावसाळी क्षेत्र देण्याची शक्यता आहे.
साधारण 2 दिवस सक्रिय राहण्याची शक्यता आहे. ही एक कमी दाबाच्या स्वरूपातली असून महाराष्ट्रामध्ये एक हलका कमी दाब 22-23ला क्रिएट होण्याची शक्यता असल्यामुळे महाराष्ट्रात जोरदार पाऊसचे संकेत आहेत. मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, विदर्भ असा याचा प्रभाव राहील. याचा प्रभाव जसा कमी होईल तसा कोकणातील पावसाचं प्रमाण वाढेल. या चक्राकार स्थितीचा काही अंशांनी प्रभाव हा अरबी समुद्रात सरकत असल्यामुळे 24 तारखेला पावसाचं प्रमाण पुन्हा एकदा महाराष्ट्रात कमी होत आहे. 25 तारखेपासून पुन्हा अरबी समुद्रातून सक्रिय होत असलेल्या पावसाळी वातावरणामुळे महाराष्ट्रात मान्सून सरी यायला सुरुवात होईल. 26 तारखेला पुन्हा महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढायला सुरुवात होणार आहे. आपण बघतो 27 तारखेला महाराष्ट्रात खूप मोठ्या पावसाची अपेक्षा आहे. अनेक विभागात जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. एक कमी दाबाचं क्षेत्र बंगालच्या उपसागरामध्ये पहिल्यांदा विकसित होण्याची शक्यता आहे आणि त्याचा परिणाम विदर्भ मराठवाड्यावर होण्याची शक्यता आहे. आणि आपण बघतो की 22 तारखेला आणि 28 तारखेला असे दोन हलके कमी दाब विशाखापट्टणम दरम्यान तयार होतील आणि हे महाराष्ट्रावर परिणाम करतील. त्यामुळे विदर्भ मराठवाड्यात आणि उत्तर महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. हे कमी दाब अतिशय हलक्या स्वरूपातले आहेत आणि त्यामुळे मान्सून पुढे सरकण्यास मदत होईल. आपण बघतो एकूणच 29 तारखेपर्यंत विदर्भ मराठवाड्यावर पाऊस वाढेल, तसाच इतरत्र कोकणातही पाऊस वाढेल. परंतु आपण एक बघतो की जूनच्या सरासरीमध्ये कोकणातील पावसाचं प्रमाण बऱ्यापैकी कमी झालंय. मात्र अपेक्षित पाऊस कोकणात देखील या दरम्यान पडणार आहे. ते विदर्भ आणि मराठवाड्यात पावसाचं प्रमाण वाढण्याचा अंदाज पुढील 2 दिवसामध्ये आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.